जय महाराष्ट्र मित्रांनो. लाडक्या बहिणींना आनंदाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेचा जो काही नवीन वर्षाचा हप्ता आहे म्हणजे जानेवारीचा हप्ता हा आता महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यासाठी तारीख फिक्स करण्यात आलेली आहे. 3690 कोटी रुपयांच्या निधीस आता सरकारने मान्यता दिलेली आहे. आपले जे काही मंत्री आहेत, महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे मॅडम ने काही सांगितलं आहे ते समजून घ्या आणि इथे पाहू शकता तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत 3690 कोटी रुपयांच्या निधीस राज्य मंत्रिमंडळाची मान्यता देण्यात आलेली आहे. आणि त्यामुळेच आता या ठिकाणी पहा महत्त्वपूर्ण सूचना आहे. 26 जानेवारी 2025 पर्यंत सर्व पात्र भगिनींना लाभ हस्तांतरण होणार आहे. म्हणजेच 26 जानेवारीपर्यंत जे काही नवीन वर्षाचा हप्ता आहे, जानेवारी महिन्याचा जो काही हप्ता आहे तो तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता थोड्याच दिवसांमध्ये हा हप्ता महिलांच्या बँक खात्यामध्ये वर्ग होण्यास सुरुवात होईल. तर बहिणींनो, काळजी करू नका, 1500 रुपयांचा हा हप्ता तुम्हाला लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये म्हणजेच 26 जानेवारीपर्यंत तुमच्या सर्वांच्या बँक खात्यामध्ये हा हप्ता जमा होणार आहे. महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आपल्या महिलांना नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.